राम राम पाहुणे.
राम राम माऊली.
कांदा भरला का मार्केटला जायला?
हा, म्हणलंय पाण्या पावसाचे दिवस आहे.
अरे वा.
टाकावा ठोकून.
आता काय भाऊ, नोटाच्या निसत्या.
नोटाच नोटाच.
हा.
बरं माऊली, हे आता ठेवायला जागा नाही.
आता आम्हाला काय ठेवायला जागा नाही कांदे. मग त्याच्यामुळे म्हणलं वावरातूनच देऊन टाकावा.
ठेवायला जागा नाही, मला वाटलं पैसे ठेवायला जागा नाही.
अहो.
पाहता. अहो ते
कांदे होय.
कांदे.
शेड वाकलंय, पैसे ठू ठू म्हणजे खुसू खुसू, आणि तुम्ही म्हणता पैसा ठेवायला जागा नाही.
आणि मग का देऊन टाकी मग तेवढे 1200.
अहो तशी म्हण झाली, सपार वाकलं ते पैसे ठू ठू.
अशा म्हणी मारूच नाही आपल्या बाग पुढं. हा, माझे 1200 रुपये 12 महिने झालेत आणि मला म्हणता मग शेड वाकलं पैशानी.
अहो कशाचं माऊली भाऊ, ते वाऱ्याने वाकलंय त्या दिसच्या वाऱ्या वादळानी.
बरं ते जाऊ द्या. अहो ते
वारे वादा नाही, अहो तुमचं तर शेड वाकलं, माझं सफरच उडून गेलं.
मग हा.
हा.
अरे देवा, म्हणून हे कांदे भरायची वेळ आली, नाही तर तिथं चाळ करून भरले नसते त्या शेड मध्ये ते.
हा. आणि बरं मी काय म्हणतो,
हो, पण थोडे ठेवले असते तर भाव वाढला असता ना. आता काय भाव भेटायचा त्याला?
अहो आता याला काय भाव भेटन, जाऊ द्या मरू द्या.
का? म्हणजे
आता याला काय भाव भेटन सांगू का?
अहो तुम्ही विचारिता तरी कोणला?
आता रेंज आहे का लय कमी आहे.
हा काय आहे?
हा तुम्हाला
ठेवले तर पैसे होईना, आता लय रेंज कमी आहे. आता याला लय लय
आ?
काय आहे?
बोलू नका, काही बोलूच नका तुम्ही.
बोलू नका म्हणजे?
विचारायचं तरी कोणला? हा
अहो, मी काय काळाची भीत आहे का?
माणूस पाहून तरी विचारित
तुमची जीप दाखवा, जीप. नाही नाही,
म्हणजे काही नाही, पण त्या बावली भाऊचा शब्द खरा होतोय.
हा, मग आपण खरबा शब्द खरा होता, देवाचा माणूस आहे आपण. हा, जे बोलत ते.
मग चांगले वाढतीन म्हणा ना, 100 रुपये भाव भेटन, 200.
अहो मी म्हणतो ना 10 रुपये,
अहो
अहो तुम्ही काय बोलाता, 10 रुपये म्हणजे काय याचा?
10,000, 10,000.
हा 10,000 याला म्हणतात माणूस.
तुम्हाला म्हणत होते विचारू नका.
ते 10,000 10,000 म्हणजे
10,000 कशाचे?
तोत्री वळाली. 10 रुपये, 10 रुपये नाही, 10,000 म्हणायचं होतं मला.
हा 10,000 म्हणते.
एका एका गोणीचे का 10 गोण्याचे?
बैगन.
अख्ख्या गोण्याचे.
अख्ख्या गोण्याचे?
अहो अख्ख्या गोण्याच्या 10,000 म्हणजे त्याला खर्च किती झाला बाया
अख्ख्या गोण्याचे.
किती झाला?
लावायला, रोप.
आंबाया कुठं होते तुमची तर कामाला? तुम्ही दोघच होते ना नवरा बायको.
अहो
अहो पण त्या आमचा जर हिशोब काढला तर त्याचे किती होतील
हा,
4 महिन्याचा हिशोब किती
4
मग आपल्या
होतो?
महिन्याचा?
अहो शेतकऱ्यांनी स्वतःच हिशोब काढायचाच नसतो. आता आम्ही गाया सांभाळितो, आम्ही जर आमचा हिशोब काढला तर आम्हाला पेंडा नाही भेटत.
हा
मग
आता तुम्ही ते बारीक तुम्ही आहे ना शुभ शुभ बोलत जात जा ना.
शुभ शुभच बोलत होता, जे खरं आहे ते आपल्याला बोलायला लागत.
काय करावं बुवा आता?
नेमकं तुम्हाला कांदे न्यायचे आणि काय टायमालाच नेमकं आता हा गोण्या भरल्या आणि पाहिलं ना 10,000 रुपये येतील म्हणे. आता बसा त्या इकडं.
जाऊ दे भाऊ, खऱ्याची दुनिया नाही, खरं बोललेलं तुम्हाला चालत नाही.
तुम्हाला काय गरज होती पण पंचायती करायची?
आणि मग कायला विचारिता हा मोठेपणाने? आणि माऊली किती होते ना, काय भाव जाते ना, कायला विचारिता हो?
यांना कोणी बोलवलं होतं पण सकाळी सकाळी इकडं?
हा, तुम्हाला असे खोटे नाटे माणसं लागत तुम्हाला, खोटे नाट्याची संगत लागत, ती खऱ्याची नाही चालत तुम्हाला.
हा आता टेम्पो यायचा कांदे न्यायला. हा ही काय करायची संगत आहे? हा यांना कोण बोलवतं बरं सकाळी सकाळी? तुम्हाला कळत नाही का? हा आणि त्यांना विचार राहिले काय भाव जाते ना काय होते ना, ते काय बाबा आहेत का एखादे?
आता रात
हा
अगं बाबा आहेत का माणूस काय म्हणता, आपल्याच माणसाला विचारते ना काय भाव जातीन.
आ ते शुभ शुभ बोलत आहेत का पण? आता ते म्हणले ते 10,000 आता घ्या. मला वाटलं होते 30-35 हजार रुपये कसे कोणा 30-35 गोण्या आहेत.
हा, येते 10,000. माझा शब्द आहे, त्याला 200 रुपये 150 रुपये तरी भाव भेटल.
हा? तुम्ही काय स्वप्न पाहता का काय बावचाळे? 100 आणि 125 रुपये झाला तर होतोय कधी, ते बी 7-8 महिन्यांनी ना. आता 150 रुपये भाव मारते तुम्हाला लोक असं म्हणलं तर बस. आता एक तर घेतली नाट लावून सकाळी सकाळी.
काय डोकं चाला ना माझ्यावर.
हा
मला वाटलं जोडीदार आहे पहिल्यापासून.
एक तर कांदे काढू काढू कंबर गेलं त्याच्यात हे कांदे भरू भरू.
तो काय निकांबार जात आहे नेमकं? हा?
आता एवढ्या गोण्या भरल्यात आणि म्हणे कशाने कंबर.
आनंदित राहावा माणसानी, जे असन त्याच्यातच सुखी राहावा. म्हणे कंबार गेलंय.
आपण तुम्हाला कोणी हात करायला लावला? त्या माऊली भाऊला बोलून घेतलं, नाट लावून घेतले. आता पैसे कमी येऊ द्या मग सांगते तुम्हाला.
आता वातावरण काय झालंय ग? पाऊस येतोय का काय नेमका?
तर मग
कांदे जातील ना आपले बाहेर? जातीन जातीन.
आता त्या गाडीवाल्याला फोन करायचा ना.
शिव मल्हारी मार्तंड खंडेराया, काहीच अडचण नाही येऊ देणार. रंगो का मेला हे जग सारा, ओ रंगो का मेला हे जग सारा, रंग बदलती जीवन धारा, रंग बदलती जीवन धारा, प्यार का रंग है सबसे न्यारा.
अहो त्या गाण्याच्या नादात तुम्ही मोठाले कांदे लहानाल्या कांद्यात टाकले, लहानाले कांदे मोठाल्या कांद्यात, असे काय करू राहिले?
कशाला लागत रे कोंबडा? हा, पहिलीला नाही गेला, याला कोंबडे उडायला लागत आहेत. हा, कोंबडे नाही काय नाही, मोकळी हवा खायची मस्त पैकी. 60-70 रुपये लागत आहेत कटिंगीला आणि येतेत कट मारू मारू आखा झाप तासाच वर. काय लागतो रे? हा, म्या ठेवला का झाप कधी? हा, मी कधी कोंबडा पाडला नाही, कधी केस नाही उडवले. आणि तुमचे एवढे एवढे जीव तुम्हाला लागत केस उडवायला.
चांगली कटिंग करा मला पोला असते.
काय काय काय?
चांगली कटिंग करा मला पोला असते.
चांगली कटिंग करा मला पोल हसते. अरे कमाल हसते, मी चांगलीच करू राहिलो ना. मी काय खवल्या करू राहिलो का माशाच्या खवल्यावनी? हा, एक नंबर कटिंग करू राहिलोय. उलट पोरं काय म्हणते माहितीये का तुला शाळात? होय, कोणत्या दुकानात केली, कोणत्या दुकानात केली, आम्हाला सांग आम्हाला सांग असं म्हणते. राहू देऊ का एवढा कोंबडा? का घेऊ का आपण
घ्यायचं सगळं टक्कल कर.
सगळं टक्कल करू?
हा.
बर.
एखादं गाणं तरी म्हणा.
गाणं?
हा.
कोणतं म्हणू?
म्हणतात मुन्नी बदनाम हुई.
मग कोणतं म्हणू?
अहो, देवाचं गाणं म्हणा, पांडुरंगाचं गाणं म्हणा.
पांडुरंगाचं. केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या सारखा तूच देवा, तुला कुणाचा नाही हेवा, वेळोवेळी संकटातुनी तारीसी मानवा, केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. पांडुरंग पांडुरंग.
लय भारी गाणं म्हणले.
कसं काय म्हणलं?
लय काम ग बाई, वावरात आलं का जरशीक बरं वाटत, हिरवं दिसतं जरशीक बरं. पाऊस झाला म्हणून बरं झालं, नाही तर लय उन्हाळा कडक बाई, घरी नुसती घाबरट होती. रानात आलं तर जरशीक बरं वाटू राहिले, हिरवं झालं बाई पावसानी. गिन्नी जरशीक फुटलंय, नाही तर काय बाई, त्या गिन्नीला पाणी वाळून गेलतं. हे कधी येतात कोणाला माहिती, वाट पाहून पाहून माणूस.
हे काय तुझ्या पुढचे?
अगं बाय बाय बाय, काय ती म्हण नाही का, नामदेवर हाजीर, तशी गंमत झाली तुमची तर. म्हणजे 100 वर्ष.
म्हणजे नामली आणि हाजीर वया म्हणजे काय?
अहो. म्हणजे ते म्हण नाही का, काय म्हणे
भूत का नामली आणि शैतान हाजीर वया, हाय की नाही?
अहो, तसं
तुला सात दोन हाताने याची दोपटी एक काँग्रेस मरणाचं झालं वावरामध्ये, हा, आणि भूत नाम ते आपलं.
आता जरशी का आत्ताच येऊन टेकले होते बाया, म्हणे का काँग्रेस झालं मरणाचं, सारखं सकाळपासून काम चालू आहे.
मला ती पट्टी पाहायला गेलो तिथं कांद्याची. ओ ते कांद्याला काय भाव मिळाला रे? हा, सगळं बुडतीचे पाय डोळ्याकडे ना.
काय भाव? अहो, भाव मिळाला काय, पण ते तर सांगतान.
पण रडकुंडी आलो, पण तसंच बळच हसायचं. लोक म्हणायचे हो काय भाव आहे?
पाहू.
केला तुमचा कांदा नाही बाई, ही पट्टी पाय आता ये.
अरे अरे अरे, 10 रुपये.
हा, मग आता कसं तोंडात आणून घ्यायचं तू इकून दोन आणि इकडं ती.
पाहू इकडं.
हम्म? अरे भाव नाही न काही नाही येतोय यामुळे.
अहो मायामुळं काय आहे म्हणलं, भेटन भाव कांद्याला. कांदे लावायला किती पैसे लागले, काढायला परत मटेरियल खत. आता मला वाटलं होईन काही का व्हायना, 20 रुपये का व्हायना जाईन. आ?
माझ्या डोक्याला असं टेन्शन आलं, टेन्शन.
काय करावं बाई आता? आता हे तर कर्ज पाणीच जायचं नाही एवढ्या पैशात.
कर्ज पाणी जायचं नाही आणि जे स्वप्न होते ते स्वप्न होतीन का माझे पुरे?
तुम्ही सपनातच राहा. आता काय आहे, काय करावं तरी, जाऊ द्या.
आता या बाय.
तर जे आले ते आले, जे देणदारी ती देऊन टाकून मोकळे होऊ, मरू जाऊ. देणदारी तरी नाही राहायची लोकांची, कुणी दारात तरी नाही यायचं.
ते तर आहेच भाऊ. शाळेला ते हम्म.
मग आता काय करता? हे येतंय पैसे, याला आला का त्याला म्हणते कांदे इकले का देतो, याला म्हणते कांदे इकले का देतो. तुम्ही मरणाचं कर्ज करून ठेवलंय, याच्या कुंगी त्याच्या कुंगी त्याच्या कुंगी पैसे. हा.
मला हौस आली, मी दुसऱ्या बायांना नेऊ नेऊ देतोय तिकडं, आहे की नाही? तिकडं माझं दुसरं कुटुंब आहे.
तुमचं पुढचंच कसं राहतं?
मग तुम्ही याच्याकून घेता आणि त्याच्याकून घेता म्हणती, मी तुमच्या करताच घेतो ना.
जा पाहता.
याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची टोपी याच्या डोक्यात. का मी
काम नका करू. याची टोपी त्याच्या डोक्यात आणि त्याची टोपी याच्या डोक्यात, आणि पीक निघलं का सगळे पैसे आले का दिले गेले वाटल्यावारी. काय उपयोग होतो काम करून? घ्या ही पा चिठ्ठी आता आणि बसा ती. बाई डोक्याला लय ताण झाला रे देवा. मला वाटलं काहीतरी 20 रुपये तरी म्हणतो ते ना, काय 15 का 20 रुपये भाव बुवा तर मी ऐकला होता जसा.
आता बोबाटा ऐकला ना, आपल्याच वेळेस असं होतंय. मला तरी शंका आहे, काहीतरी गोंधळ आहे मी म्हणतो.
आता काय गोंधळ आहे?
मग आपल्याच वेळेस कस काय भाव कमी होतो?
आता चौकडच तो भाव असन का म्हणे, आपल्या वेळेस कस काय कमी होतो?
मग
उठा चला आता घरी. काय बाई शिन झाला डोक्याला. हा ना, माणूस निवांत बसलं होतं जरशी.
काहीतरी पाहावं लागत आहे गड्या. अगं निवांत माया डोक्याला माया चपला विसरून आलो मी तिकडं त्या काय गडबडीत.
अरे देवा.
आता काय सांगू तुला जे आहे ते म्हणजे मग आता
अहो आताच घेतली होती तुम्हाला नवी चप्पल.
अगं नवी पण मग आता तिथं गडबडीत कुठं शोधू, कुण खड आहे कुण खड नाही.
तुम्हाला पायातून काढायलाच कोणी लावली होती?
म्हणजे तिथं काउंटर पशी चपला घालून जाऊ का तिथं पट्टी? मला वाटलं बाहेर सोडावा मग असं.
तुमची नवी चप्पल होती, आवडली असं कोणाला तरी, गेला काय नाही घेऊन, पण तुम्ही पायातच राहू द्यायची ना.
नवी तरी तिला 2 वर्ष झाले तर म्हणे नवीच आहे. तू कवर आहे म्हणशील नवीच आहे, तिला थिगळं खालून लावायची आणि नवीच आहे.
मग आता आताच 2 वर्ष झालते तिला घेऊन, तुम्ही कुठं लय वापरता काय नाही चप्पल, घरातच राहत होती ती. चला.
एकच सपना अधुरं राहिलं बा आता हेलिकॉप्टरच. बस सगळं झालंय, सगळं सायकल झाली, गाडी हप्त्यावर झाली, आता फक्त हेलिकॉप्टर घ्यायचं. ते पण आपण हप्त्यावरच घेऊ म्हणा, रोख कोणाकडे. पण चला हप्त्यावर काय ना, हप्ते भरायला काय अडचण आहे. घोगरगाव टाकळी घोगरगाव टाकळी म्हणलं तरी हप्ते फिटून जाते. काही पाहुण्या रावळ्या कोण घेऊ नको नको, पाहुण्या रावळ्याचे जोर नको रे बाबा. कधीही म्हणते चला मी पेट्रोल टाकतो, चला पुण्याला आणि चला नगरला, म्हणजे हेच करीत बसू का? म्हणजे इथं पैसा कमवायचा, हप्ते फेडायचे का यांनाच घेऊन हिंडायचं. आईला आवरेज कितीचा असन गाडी त्याला? आवरेज जरा कमीच असन काय नव्हतं.
जाऊ मारू, याचा काय विचार करायचा? त्या आले हेलिकॉप्टर मध्ये हिंडायचा ना आवरेजचा विचार करायचा. एवढे खाली विचार नसले पाहिजे माणसाचे, माणसाचे विचार मोठे असले पाहिजे. असा विचार करायचा का पंपावर गेल्यावर हेलिकॉप्टरची टाकी फुल झाली पाहिजे, असा विचार करायचा. आणि तेव्हा त्याच्यात फिरणं होतंय मग. नाही तर म्हणायचं कितीचं आवरेज आहे, किती टाकू, अरे गायाचा अख्खा डेअरीचा पगार त्याच्यात घालू, पण हेलिकॉप्टर मध्येच हिंडू. भागन का पण गायाच्या दुधाच्या पगारावर? काही नाही, काही सोसायटी बिसायटी काढू, काही ऊस बीस करू. आईला पोरी तर लय माग लागत्या मग माया, पण माग कस काय लागत्या, मी वरून राहीन. <laughs>
आता या बाय विचाराने करून काही तथ्य नाही, जे व्हायचं ते झालं.
पण बाई कसं का हो? पण काही म्हणा, ते माऊली भाऊची हटकन खरीच होती. तुम्हाला म्हणत असते काही पिका पाण्याच्या टायमाला कधी कापूस विकायला न्यायचा का ओ माऊली या चहा घ्यायला, हा कांदे विकायला न्यायच्या का ओ माऊली या, आणि काय भाव भेटन आणि काय आमक होईल, तुमच्याच लय पंचायती चालते.
आता
त्यांचीच हटकन लागली आपल्या कांद्याला,
आता काय म्हणते, पहिल्यापासून लहानपणचे मित्र, त्याच्यामुळं पचका झाला ना तू मैत्री.
त्यांनीच नाट लावली.
आता एकमेकाला मन दुखावता येत नाही.
काही दैवी ताकद तर नसल,
अरे हा, नाही नाही,
कारण ज्या वेळेस ते जवळ आपल्या बोरला पाणी नाही लागणार म्हणले होते तसंच झालं, अख्खा फुकटच उधाळला.
जस फुपाटच उधळला.
आता म्हणे 10 रुपये जाते काय 10 रुपये. हा
मला तरी वाटत आहे शंका आहे, काहीतरी दैवी ताकद आहे.
एक काम केलं तर आपण आपल्यासाठी काहीतरी चांगलं बोलून घेऊ ना त्यांच्याकडून. मग
हा, आता कशी तुझी बुद्धी चालली, आता काय बोलायचं पण
हाय की नाही? एक काम केलं तर त्यांना जर म्हणलं तर लॉटरीचं तिकीट, आम्हाला लॉटरी लागन का, ते हाच म्हणतील. त्यांना काय माहिती ना, आपण लॉटरीचं तिकीट आधीच घेऊन ठेवू.
आधीच काढून ठेवायचं.
त्यांना म्हणायचंच नाही आम्ही लॉटरीचं तिकीट घेतलंय म्हणून.
हा, त्या बाय बाजार नसला तर चालन, पण पहिले लाटरीचे तिकीट फाडायचे म्हणजे फाडायचेच,
जादा कमी आणा, एवढे मोठे घेऊन या, आणि तेवढे जर लागले तर आपण करोडपती नाही अब्जपती हो आपण.
एवढे मोठे. हा, आणि माऊलींना आईला मग तर राजाच झालो अब्जापती.
हाय की नाही?
आता ही आयडिया आपल्याला भारी मिळतलेली.
हा खरंच खरंच जाऊ द्या, त्या 500-1000 रुपये जाऊ द्या, अख्खे लॉटरीचे तिकीट घेऊन या 1000 रुपयाचे.
हा, हा, मी म्हणतो चहाला साखर का नसाना, पण त्या पैशातून लाटरीची तिकीटच फाडायची.
पुण्याला कस काय चाललंय आता? बरं चाललंय का?
बरं आहे, बरं आहे, पुन्हा बरं आहे.
लोक म्हणते पुण्याला गेल्यावर गोर होतय, तुम्ही तर काळे होऊन आले माग.
नाही, कोळसा कोळसा.
कोळसा भरीता का?
हा, इट भट्टीवर.
बरं आहे बरं आहे, मग तर चांगलं आहे.
हा, कोळसा भरता, काही खायचा.
हा.
मग काय तोंडात जात नाही का बुगा?
जातोय ना, त्याच्यामुळे जातोय गेले.
हा, मग जाता ये. हा, तुम्ही लय बरं झाले हो.
त्याला दूध प्यावं लागत.
हा,
10-12 गाय आहे आपल्याकडे, रोज संध्याकाळी सकाळी दूध प्यायचं, त्यात माणूस गोर होत.
आम्ही ताक खाऊन आम्ही बरे व्हायना.
काय झालं काय? अरे खाली आडवा यायचं काही आला.
आवाज द्यायचा ना तुम्ही.
आवाज द्यायचा पण घसा बसला आडू आडू. हा?
याला म्हणले होते ना लक्ष ठेव का रे. हा?
त्याचं कायच लक्ष आणि तो कायच लक्ष, दोघं सारखेच आहे, खायच्या कामाचे आहेत.
मग घरात घरात स्वयंपाक करीत होते ते.
हा तेच गिळायचं फक्त, दुसरं काय आहे?
हा गिळायचं.
माणूस इकडे मरून का जाईना आडू आडू. पार 2 किलोमीटर वरून हापशा हापसू हापसू आणलंय, त्या हापशाचं पाणी कमी झालंय.
या पोराला लक्ष ठेवा.
घे आंघोळ करून भाऊ.
मी वाड्यातच केली.
वड्यात केली का?
त्यानं केली आंघोळ.
तू काय तू घे मग आता आयतं वयत.
नाही केली आंघोळ, होता पाणी शिल्लक त्याच्यात केली आंघोळ.
बर घे पिऊन मग, नाही जाणार पाजा.
हा.
घेणं देणं नाही माणसाचं.
साई, अरे भाऊ पप्पानं मरणाचे कष्ट केलेले आहे तुझ्यासाठी, अर्ध्या अर्ध्या भाकरीवर काम केलेलं आहे.
अर्धा भाकरी परतच करीत होते का? जादा नव्हते करीत का?
घ्या आता. जादा नव्हती करीत का? अर्ध्या भाकरी पुरतच का? अरे हे सासून ठेवायचं होतं म्हणून अर्धीच खात होतो, मग 4 भाकरीच कमीच होतो पण अर्धीच खायचो.
हा, तुझ्यासाठी करून ठेवलंय ना.
तुझ्यासाठी तू आयुष्यभर 4-4 खावा म्हणून. भाऊ आलं का लक्षात? म्हणजे अर्ध्या भाकरी पुरतच करीत होते का?